शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मयूर शेठच्या ब्लॉगमध्ये. तर मला दादाचा फोन आलता, तो तेवढ्यात म्हणला राशीनला जायचे. लगेच आला, हसतच आलता गडी. लगेच म्हणला चला, मग आम्ही राशीनकडे निघालो. राशीनमध्ये पोहोचताच तो लगेच म्हणला आता औषधं घेऊया. मग लगेच माऊली कृषी सेवा केंद्रामध्ये जाऊन आम्ही औषधं घेतली. टमाटे लावलं आहे त्यांनी, त्यासाठी औषधं घेतली आणि तिथून लगेच आम्ही श्री जगदंबा क्षेत्र राशीन प्रवेशद्वारामधून एंट्री घेऊन म्हणलं आता पोटासाठी काहीतरी थोडंफार खाऊया. तर दिंडी आलती. दिंडी रानवारामध्ये जेवायला थांबले असल्यामुळे तिथं आम्हाला काही जेवण भेटलं नाही. त्यानंतर मग आम्ही दुसऱ्या ओमसाई हॉटेलमध्ये जेवायला गेलो. इथं शिप मस्त शिपॅमटी होती. तर त्याला म्हणलं मस्त दोन शिपॅमटीचे ताटं लावा. तर त्यांनी फर्स्ट टाईम काही तरी नव्हती दिली, नंतर तरी आणा म्हणलं. मग मस्त तरी टाकली दादानी त्यात. तरी टाकून मग एक दोन घास खाल्ले, मग मस्त जेवण होतं. तिथून पोटभर जेवलो आणि निघालो. मग म्हणले आता आम्हाला कपडे घ्यायचे होते, तर म्हणले दोन तीन शर्ट घेतले आणि ते दोन तीन शर्ट घेऊन मग आम्ही घराकडे रवाना झालो. चला बाय बाय.